आपल्या अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे जेजुरीचा खंडोबा. तर बांधवांनो, पुण्यापासून अगदी जवळ साधारणतः दीड तासाच्या अंतरावरती जेजुरी नावाचं गाव आणि या जेजुरी गावामध्ये बांधवांनो मल्हारी मार्तंडाचा गड आहे. या मृत्यू लोकामधील कैलास पर्वत आहे हा आणि याच पर्वतावरती खंडोबा देव विराजमान आहेत. त्या ठिकाणी देवादेव महादेव यांची शिवपिंड आहेत. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की मल्हारी मार्तंडाचा भंडारा हा सगळ्यात प्रिय आहे खंडोबाला. भंडारा म्हणजेच खंडोबा देवाची ताकद. आजच्या व्हिडिओमधून आपण आज पाहणार आहोत की मल्हारी मार्तंडानी प्रत्यक्ष प्रसन्न होऊन एका भक्ताला भंडारा दिलेला होता. भंडारा म्हणजेच मल्हारी मार्तंडाची ताकद दिली होती त्या भक्ताला. तर बांधवांनो, ही गोष्ट आहे इंग्रजांच्या काळातली. या भारत देशाला गुलाम करून टाकलं होतं इंग्रजांनी आणि दीडशे वर्ष राज्य केली. आणि या भारत मातेला गुलामीतून सोडवण्यासाठी या भक्ताला मल्हारी मार्तंडानं भंडारा दिलेला होता. त्या भक्ताचं नाव आहे बांधवांनो राजे उमाजी नाईक. रहस्यमयरित्या मल्हारी मार्तंडाची भेट झालेली होती. त्यासाठी व्हिडिओ आपण नक्की पहा शेवटपर्यंत. या कलयुगामध्ये देव आहे का नाही आणि नाही म्हणणाऱ्यांना साठी हा व्हिडिओ नक्की पहा, मगच आपल्याला नक्की कळेल देव आहे का नाही. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, महादेवांचा प्रमुख अवतार मार्तंड भैरव आपण खंडोबा नावानं ओळखतो. तर भैरवाचा चौसष्ट रूपातील एक अवतार. बांधवांनो, आपण पाहतो नाथ संप्रदायामध्ये नवनाथांची ताकद ही भस्मामध्ये असते, उदीमध्ये असते बघा. तसंच बांधवांनो, मार्तंड भैरवांची जी ताकद आहे, सर्व कार्य आहे, देवतांची जी कृपा होते ती खंडोबा देवाच्या भंडाऱ्यातून प्राप्त होते. खंडोबा देवाची ताकद ही भंडाऱ्यामध्ये असते आणि म्हणूनच बांधवांनो मार्तंडाच्या भंडाऱ्याला फार महत्व आहे. आणि मल्हारी मार्तंड आपल्या भक्तांचं रक्षण करतात. वाऱ्याच्या वेगानं घोड्यावर धावून येतात आणि भक्ताचं आपल्या रक्षण त्या ठिकाणी करतात. तर बांधवांनो, सुंदर अशी इतिहासातील घटना आहे की खंडोबाची भक्ती जर मनापासून केली तर देव स्वतः त्या ठिकाणी धावून येतो आणि आपल्याला वरदान देतो. बांधवांनो, ध्यान देऊन ऐका. त्याचं एक ज्वलंत उदाहरण पाहणार आहोत आपण. आपण इतिहासामध्ये नाव ऐकलं असन की आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक, त्यांचा जर इतिहास पाहिला आपण, वाचला असेल तर बांधवांनो थोडक्यात सांगतो की त्यांचं गाव सासवड पासून भिवडी नावाचं गाव, या गावामध्ये राजे उमाजी नाईक यांचा जन्म झालेला होता. रामोशी कुटुंब, धाडसी, पराक्रमी. तर बांधवांनो, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक मल्हारी मार्तंडाची अफाट भक्ती करत होते, मनापासून भक्ती करत होते. त्यांचा नित्य नेम दररोज होता की कऱ्हा नदीवर जायचं, कऱ्हा नदीचं पाणी घ्यायचं आणि तो गड चढून वर जायचं आणि मल्हारी मार्तंडाचा अभिषेक करायचा. मनापासून मल्हारी मार्तंडाच्या पायाशी नतमस्तक व्हायचं आणि मगच आपली कामं करायची. बांधवांनो, त्यावेळी राज्य होतं इंग्रजांचं. या राक्षसी वृत्तीच्या इंग्रजांनी गुलाम बनवून टाकलं होतं भारतीय वाशांना. या रयतेला सोडवायचं इंग्रजांच्या तावडीतून, या भारत मातेला स्वतंत्र करायचं म्हणून बांधवांनो आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांनी पहिली चळवळ चालू केली या पुरंदर तालुक्यातून. पहिली चळवळ. आणि त्यावेळी बांधवांनो राजे उमाजी नाईक दररोज बघा कऱ्हा नदीवरून पाणी घ्यायचं, गड चढून वर जायचं आणि मल्हारी मार्तंडाचा अभिषेक करायचा, पूजा करायची आणि खाली यायचं निघून. असं करता करता दिवसामागून दिवस चालले होते. आणि एक दिवस राजे उमाजी नाईक कऱ्हा नदीचं पाणी घेऊन गडावरती गेले, मल्हारी मार्तंडाचा अभिषेक केला आणि पाहतो तर काय बांधवांनो, त्या ठिकाणी स्वतः प्रत्यक्षात मल्हारी मार्तंड अखंड या विश्वाचा मालक क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्या समोर उभे राहिले आणि आपल्या भक्ताच्या हातात ताकदीच्या स्वरूपात भंडारा दिला. प्रत्यक्ष देवानं दिला भंडारा. आणि तोच भंडारा राजे उमाजी नाईक यांनी तो भंडारा एक ताईत केला आणि ताईतामध्ये तो भंडारा टाकून आपल्या दंडामध्ये बांधला होता. आणि हाच भंडाऱ्याची ताकद घेऊन चौदा वर्ष उमाजी नाईकांनी चौदा वर्ष इंग्रजांना सळोकी पळोकी करून सोडलं होतं. स्वतः एक राज्य निर्माण केलं होतं. एक रयतेचा राजा तयार झाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर. आपण इतिहास पहा. आणि चौदा वर्ष इंग्रजांना पळवलं होतं, चळोकी पळोक करून सोडलं होतं की या भारत देशाला सोडून जा. चौदा वर्ष. आणि चौदा वर्ष मल्हारी मार्तंडांनी ताकद दिली राजे उमाजी नायकांना. परंतु बांधवांनो एक लक्षात घ्या की देवानं सांगितलं होतं की जोपर्यंत भंडारा आहे तुझ्याबरोबर तोपर्यंत मी. ज्या वेळेला राजे उमाजी नायकांना दगा केला, त्यांच्याच लोकांनी दगा केला जवळच्या, आणि ज्या वेळेला पकडलं बांधवांनो त्या ठिकाणी राजे उमाजी नाईक यांच्या दंडाला भंडारा नव्हता त्यावेळी. या कलयुगातलं ज्वलंत उदाहरण की ज्यानं मनापासून भक्ती केली त्याच्या हाकेला मल्हारी मार्तंड दाहून येणार हे निश्चित बांधवांनो. त्यामुळे आपण थोडासा विचार केला बांधवांनो तर तुमचं जर कुलदैवत असेल तर वर्षातून एकदा तरी जेजुरीला जा आणि मल्हारी मार्तंडाच्या नावानं उंच आकाशात भंडारा उधळून द्या आणि येळकोट येळकोट जय मल्हार नक्की म्हणा. जर विश्वास असेल तर देव नक्की तुमच्या मदतीला धावून येणार. बांधवांना अशी ज्वलंत उदाहरण मी अनेक या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. देव तसा सर्व जाती धर्माचा. आपण पाहिलं तर धनगर समाजाचं एक उदाहरण मी ज्वलंत आपल्या पुढे देईल.
धनगर समाज बकरी वळण्यासाठी आपल्या पोटासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जातो. पोट भरण्यासाठी बकऱ्यांना घेऊन चाराच्या शोधामध्ये कुठेही राहतो, मशानभूमीजवळ राहतो, ओढ्याजवळ राहतो, कुठेही राहतो, परंतु त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर भंडारा असतो आणि खंडोबा देव त्यांच्याबरोबर असतो. काही अडचण आली तर उंच आकाशात भंडारा उधळून देणार, मल्हारी मार्तंडा कर रक्षण आमचं. आपण पाहतो बांधवांनो, देव त्यांच्या रक्षणाला जातो. म्हणून बांधवांनो, खंडोबा देव हे आपलं कुलदैवत आहे, तर नक्कीच या वर्षातून कुळाचं रक्षण करील आणि तुमची जी वंशवेल आहे ते वाढवण्याचं काम मल्हारी मार्तंड नक्की करेल. म्हणून तर आपण त्यांना कुलदैवत म्हणतो बांधवांनो. ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट म्हणून आम्हाला येळकोट येळकोट जय मल्हार अशी कमेंट नक्की द्या. आपलं कुलदैवत असेल तर आम्हाला नक्की कळवा, जरूर आपल्या नावासहित गावासहित. जय हिंद, जय भारत.